नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज काय थोडी तब्येत ठीकच नाही म्हणून आज व्हिडिओ बनवले नाहीत. सकाळपासून डोकं दुखतंय आणि माझं डोकं दुखायचं लागलं ना तर थांबत नाही लवकर मग. तर जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, छोटाच व्हिडिओ बनवते, शेवटपर्यंत ऐका. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की तुमचे व्हिडिओला यूज जात नाही जास्त, तर तुम्ही काय यूज जात नाही? तर कारण मला असं वाटतं टायमाला व्हिडिओ सोडत नसेल किंवा साधे व्हिडिओ असते ना म्हणून जात नाही. तर आणि त्यात कसं आहे माहिती, कोणाला शिव्या दिल्या, कोणासंग भांडण केलं, वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवले, तशा व्हिडिओला लगेच यूट्यूब यूज लगेच व्हायरल करणार यूट्यूब तसे व्हिडिओ. आणि हे आमच्यासारखेचे बारीक चॅनलवाल्याचे साधे व्हिडिओ असतात ना, ह्याला यूज येणार नाहीत. म्हणजे कसे साधे असतात, शिव्या देत नाहीत कोणाला, भांडण करीत नाहीत, कोणाबद्दल व्हिडिओ बनवत नाहीत, तसे व्हिडिओ नाहीत व्हायरल होत लवकर. शिव्या द्या कोणाला, मारामाऱ्या करा, चुगल्या लावा, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, असे व्हिडिओ लगेच यूट्यूब व्हायरल करणार. आणि छोट्या चॅनलवाले किती मेहनत करू द्या त्यांनी, साधेपणा त्यांचा, सरळपणा, कधीच नाही ते व्हिडिओ व्हायरल होत. 1000 व्हिडिओ टाकू नाही तर 2000 व्हिडिओ टाकू, तर जाऊ द्या, जसे असते तसे माझे साधे तर साधे व्हिडिओ, काय फरक पडत नाही. आणि माझे साधेच व्हिडिओ असतात आणि म्हणून ते व्हिडिओ कदाचित व्हायरल जास्त यूज जात नसतील असं मला वाटतं. तर साधे व्हिडिओ बनवण्याचं कारण, भांडण घरातलं न टाकण्याचं कारण मला सांगा. घरातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शब्दाचं भांडवल हे तर सोशल मीडियावरती सांगायचं हे कसं नाही, मलाच नाही आवडत ते. मेन गोष्ट हे भांडणाचे व्हिडिओ टाकायला ना मला बिलकुलच आवडत नाही, भांडण करायलाच आवडत नाही मला. घरात पण आमच्या दोघांचं जरी भांडण लागलं ना मला कंटाळा येतो बोलायचं, भांडायचं आणि बोलायचं. मी शांत बसते, माझी चुकी असो नाही तर त्यांची चुकी असो. आणि ते भांडणामध्ये व्हिडिओ बनवणार कसे आणि टाकणार कसे? साधे व्हिडिओ बनवले तरी प्रॉब्लेम, वेगळे व्हिडिओ बनवले तरी प्रॉब्लेम. काही हरकत नाही, जसे आहेत तसेच बघा तुम्ही. कसं आहे, जास्त वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवले ना आपल्या घरातले कोणी काय म्हणत नाहीत. आणि तसे व्हिडिओ बनवून मला एक असं माझ्या एक मनाला वाटतं की माझा नवरा काय म्हणत नाही, सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकले तरी ते शब्दाने बोलत नाही. तर आज 3-4 वर्ष झालं मी सोशल मीडियावरती, मग जसे आहेत असेच बरे आहेत.
कारण की वेगळ्या पद्धतीत मेकअप करून नाचून व्हिडिओ टाकले तर त्या व्हिडिओला वेगळं वळण पडेल. लोक वेगळ्या पद्धतीत तसे शब्द घेतात. चांगल्याला वाईट म्हणते ना, वाईटाला चांगलं म्हणते ना, असं असतं. त्याच्यामुळं आपले साधे तर साधे, काय फरक पडतो साधे व्हिडिओ टाकले तर. आणि एवढा मेकअप करीत बसायला कोणाकडे जास्त वेळ आहे? हां, गावाला गेल्यावर ठीक आहे. आता गावाला पण गेलते तरी पण नाही, माझे साधेच व्हिडिओ होते. पण आता वेळ नाही. आता माझं ना बोलते तुम्हाला खरं, पण माझं एवढं डोकं दुखतंय. आता जेवण बनवायचा टाईम झाला आहे. आज शनिवार आहे, अनुराग लवकर येईन आज कामावरून. बघा संध्याकाळी 9-10 वाजता एक दोन व्हिडिओ बनवून. आता तर काही वेळ नाही.